सकाळी उठली आणि खिडकीजवळ गेली आणि खिडकी उघडली आणि बघितलं, इतका थंडगार वारा येत होता की काही विचारू नका. परंतु तो वारा सहन झाला नाही म्हणून परत खिडकी अशी लोटून दिली, जाळीचीच खिडकी लावली आणि घरात येऊन बघितलं की काहीतरी आपण नाश्ता करायचा. मग काय करायचा, चटपटी असा नाश्ता व्हायला हवा म्हणून मी असे भजे केले. परंतु ते भजे मी कांद्याचे भजे केले नाही, काहीतरी वेगळ्या पद्धतीचे भजे करायचे आपण म्हणून मी बघितले तर घरामध्ये म्हटलं चला आज आपण बटाट्याचेच पकोडे करायचे. बटाट्याचे पकोडे हे मी वेगळ्या पद्धतीने केलेले आहे. सर्वांना नमस्कार. आता मी 3 बटाटे घेतलेले आहे. 3 बटाटे घेतल्यानंतर त्याची मी साल काढणार आहे. साल काढून घ्यायची आपल्याला. जर तुम्हाला जर जास्त बटाटे लागत असेल तर तुम्ही जास्त बटाट्याचा सुद्धा वापर करू शकता. पूर्ण साल काढायची आणि नंतर मग काय करायचं आपल्याला, त्याचे बारीक असे पीसेस करायचे. आतापर्यंत आपण जे बटाट्याचे भजे केलेले आहे ते कसे गोल चकत्या करून आपण केलेले आहे, पण यावेळेला मी तसे न करता नुसत्या बटाट्याचे मी तुम्हाला भजे करून दाखवणार आहे. आणि त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आणि कोथिंबीर जास्त प्रमाणामध्ये टाकायचं. इथे मी एकही पाण्याचा वापर करणार नाही आहे तर, आणि पाण्याचा वापर न करता आपण भजे करणार आहोत. आणि त्यामध्ये आपल्याला तिखट टाकायचं आहे, 1.5 चम्मच तिखट टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे, धणे टाकायचं आपल्याला आणि नंतर आपल्याला ओवा क्रश करून टाकायचा आहे. भजे म्हटले की त्यामध्ये ओवा टाकायचा आपल्याला आणि सगळं आपल्याला कसं कालवून घ्यायचं आहे. आता यामध्ये सगळं साहित्य आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागेल तसं आपल्याला त्यामध्ये बेसन टाकायचं आहे. आता मी इथे बेसनाचा अंदाज सांगितला नाही, कारण लागेल तसं आपल्याला त्यामध्ये बेसन टाकायचं आहे. पाण्याचा आपण एकही अंश त्यामध्ये टाकणार नाही आहोत म्हणून. आणि थोडं त्यामुळे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. आता तांदळाचं पीठ हे कशासाठी का थोडेसे आपण जर भजे जर केले ना ते कसे कुरकुरीत होतात आणि लागतातसुद्धा चांगले खायला. नुसते बेसनाचे भजे हे वेगळे लागतात खायला. आणि पूर्ण आपल्याला चुरून घ्यायचं. जर आपल्याला लागेल तर आपण त्यामध्ये परत बेसन टाकायचं. आता मला जर लागलं तर मी त्यामध्ये परत बेसन टाकणार आहे, कारण आपल्याला कसं घट्ट असं करून घ्यायचं आहे आणि तेव्हाच आपल्याला त्याचे भजे करायचे आहे. आता परत मी त्यामध्ये थोडं बेसन टाकलेलं आहे आणि पूर्ण कालवून घेणार आहे. आणि हिरवी मिरचीची इथे जाडसर अशी पेस्ट घ्यायची आणि ती त्यामध्ये टाकायचं, किंवा तुम्ही तुकडे करूनसुद्धा टाकू शकता. आणि कडकडीत आपल्याला असं 1 चम्मच तेल टाकायचं आहे. एका साईडला आपल्याला काय करायचं आहे, तेल गरम करायला ठेवायचं आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला बारीक बारीक असे पकोडे करून तळून घ्यायचे आहे. हे बटाट्याचे अतिशय सुंदर आणि छान लागतात. जसे आपण कांद्याचे करतो ना त्याचप्रमाणे करायचे, परंतु अतिशय सुंदर आणि छान लागतात.
आणि दोन्ही साईडनी कसं पलटून घ्यायचं आहे. लालसर आपल्याला काढायचे आहे. लाल झाल्यानंतरच आपल्याला ते पकोडे काढून घ्यायचे आहे. नक्की तुम्ही हे बटाट्याचे पकोडे एक वेळा करून बघा. आपण गोल पकोडे तर नेहमीच करतो बटाट्याचे, परंतु हे वेगळ्या पद्धतीचे अतिशय सुंदर, टेस्टी आणि छान होता. वेळेवर जरी तुमच्याकडे कोणी बसायला जरी आलं तरी तुम्ही ही डिश लगेच 5 मिनिटामध्ये करू शकता. ह्या डिशला कोणता वेळ लागत नाही किंवा तुम्ही नाश्त्यालासुद्धा करू शकता. आता हिवाळा आहे, हिवाळ्यामध्ये कसं गरमागरम जर भजे खायची मजा वेगळीच असते आणि आता थंडीसुद्धा जास्त पडायला लागली आहे. नक्की तुम्ही हे भजे एक वेळा तरी करून बघा, अतिशय सुंदर आणि छान होतात आणि वेळसुद्धा कमी लागतो, कमी वेळेमध्येच होतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. चला मग करून बघताना नक्की करून बघा. मी तर केले आहे, पण तुम्ही मात्र नक्की करून बघा. आणि अतिशय कुरकुरीतसुद्धा लागतात खायला, कशामुळे की आपण त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकलं त्यामुळे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.